मालाड पश्चिम येथील प्रसिद्ध पर्यटन स्थळ मढ पुन्हा एकदा वाहतूक समस्येमुळे चर्चेत आले आहे. सकाळी साडेदहाच्या सुमारास मास्टरवाडी येथे एक मोठे झाड रस्त्यावर कोसळल्याने मढकडील मुख्य रस्ता आणि मास्टरवाडी ते भाटी रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र अस्वस्थता आहे. झाड कोसळल्यामुळे झालेली वाहतूक कोंडी ठेकेदारांच्या चुकीच्या काम पद्धतीकडे बोट दाखवते. यामुळे आधीच बिघडलेल्या रस्त्यावर दिवसभर प्रचंड धुळीचे प्रमाण आहे, ज्यामुळे वाहन चालक आणि स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. मढ जेट्टीकडे जाणारी बससेवा आधीच बंद आहे आणि यामुळे नागरिकांना अधिकच त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः येरंगळ येथील प्रसिद्ध यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे अशी वाहतूक कोंडी नागरिकांच्या समस्यांमध्ये भर टाकत आहे. स्थानिक नागरिक आता संतप्त आहेत आणि प्रशासन व लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी करत आहेत. त्याचवेळी रस्त्याच्या कामात ठेकेदारांच्या निष्काळजीपणा आणि मलाईखोरी हा मुख्य मुद्दा ठरत आहे. प्रशासन या प्रश्नाला कितपत गांभीर्याने घेणार हा मोठा प्रश्न आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, मालाड, मढ.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.